मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी आम्ही बाजीप्रभूंप्रमाणे लढायला तयार असल्याचं भाजप आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. आम्ही लढणारे कार्यकर्ते असल्याचं ते म्हणाले. तर आपल्या नेत्याला खुश ठेवण्यासाठी इतिहासातील दाखले दिले जात असल्याची टीका पवारांनी केली आहे.
देवाभाऊसाठी तर आम्ही बाजीप्रभू सारखं लढायला आम्ही तयार आहे. जोपर्यंत बाजीप्रभू देशपांडे म्हणले, माझा राजा जोपर्यंत गडावरती जात नाही, छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत जोपर्यंत गडावरती जात नाही आणि तोफेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही, तोपर्यंत मी खिंड सोडणार नाही आणि तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही. आम्ही असे लढणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही तुमच्या सोबत ठामपणे आहे, देवाभाऊंच्या सोबत ठामपणे आहे.
फक्त नेत्याला खुश करायचं आणि मोठे मोठे जे महामानव होऊन गेले, मोठे जे कोणी कर्तबगार व्यक्तिमत्व होऊन गेले, त्यांच्याशी तुल त्यांची तुलना ही त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब त्यांचे नेते त्यांच्याशी करणं हे कितपत योग्य आहे? काय प्रकारची संस्कृती या महाराष्ट्रामध्ये या भाजपच्या नेत्यांकडनं आणली जाते? म्हणजे ने त्यांच्या नेत्याला मोठं करण्यासाठी त्या नेत्याची तुलना जर एवढ्या मोठ्या व्यक्तींबरोबर केली जात असेल तर हे योग्य ठरणार नाही असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.